ही आहे ना राजहंसची मादा आहे, हिचं वजन आहे ना साडेचार किलो आहे. तुम्ही विचार करू शकतात की बाबा नराचं वजन किती असेल. मग आता खरा तर काटा मी कापसाचं वजन घ्यायला काढला होता. कापूस आहे तीन चार दिवसापासून आपण वेचतोय, चार पाच गोण्या झाल्यात. म्हणलं आता झाला असेल बाबा ऐंशी नव्वद किलो बघा वजन करून, तर तो फक्त एवढा भरला. तर रामकृष्ण हरी मंडळी, सकाळीच गोल्यान बंटी सोबत खेळून मन थोडं प्रफुल्ल झालं. बाबा मला काहीतरी सांगतच होते तर ते मला गोल्या ऐकूनच द्यायना बाबा. त्याला कसं तरी शांत केलं आणि मी आलो इकडं आता आजीकडं कापूस वेचायला आलो होतो. या अवतारात चाललोय, या अवतारात आता गोणी झाली बरं का भरून सगळी, घेतली डोक्यावर गोणी. आता खरा तर वाला कापूस आहे डोक्यावर घेतलं तेव्हा म्हणलं आलं लय जड कापूस आहे गाड्या आपला, तो सगळा वाळू घातला होता. आता सेल्फी काढली मस्तपैकी, म्हणलं थंबनेलला जरूरत असते. तर बाबांनी इकडे शेळ्या आणि गौरीला सगळ्यांना बाहेर सोडलं होतं चरायला. आता शेळ्या तर कोंडल्या बरं का, कारण की त्यांचे पोटं भरले होते, गौरीच राहिली होती. म्हणलं आता ही गौरी कापूस खाईन, त्याच्या आधी हिला घ्यावं कोंडून. तिला कोंडलं, कापूस बाबांनी भरला. म्हणलं चला गाड्या आता कापसाचं वजन करावं आपण. कापसाची गोणी हवेत उचलली, ती फक्त साडेसात किलो भरली बाबा, आणि सगळ्या गोण्या आहेत चार. मग लावा हिशोब किती झालाय कापूस. माझे ऐंशी नव्वद तर कुठं गेले काय माहिती बाबा आता.